इंदोरमधील राजा रघुवंशी हत्या प्रकरणाची देशभर चर्चा सुरू होती. राजाची त्याची पत्नी सोनम लग्नानंतर काही दिवसांनीच त्याचीच हत्या केली. आता त्यानंतर कुरुनुलमध्ये सुद्धा हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. कुरुनुलमध्ये एका महिले महिलेने लग्नाच्या अवघ्या एका महिन्यातच आपल्या पतीसोबत काय केलेलं आहे ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. पोलिसांनी महिलेच्या प्रियकरालाही अटक केली आहे. तिरुमल राव असं त्याचं नाव आहे. तो बँक मॅनेजरमध्ये असून विवाहित आहे. यामधील आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे तिरुमलचे ऐश्वर्या आणि त्याच्या आईसोबतही प्रेमसंबंध होते. त्यांनी मार्गातील अडथळा दूर करण्यासाठी ऐश्वर्याच्याच नवऱ्याची हत्या केलेली आहे. ऐश्वर्याच्या नवऱ्याचं नाव आहे तेजेश्वर. ऐश्वर्या असं या प्रकरणातील आरोपी महिलेचं नाव आहे. ऐश्वर्याने लग्नानंतर एका महिन्याच्या आतच तिच्या पतीची हत्या करून घेतली. ऐश्वर्या आणि तिचा प्रियकर तिरुमल राव यांनी दोन हजारहून अधिक वेळा फोनवर संवाद साधला. ऐश्वर्याचे लग्न अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी तेजेश्वर सोबत झाले होते आणि सतरा जून रोजी तेजेश्वरची हत्या झाली. भाडोत्री मारेकऱ्यांनी तिरुमल रावला तेजेश्वरचा मृतदेह दाखवला आणि नंतर तो कालव्यात फेकून दिला. बँक मॅनेजरने या हत्येसाठी लोन ॲप्लिकेशनचा वापर केला होता. त्यांना भाडोत्री मारेकऱ्यांना हत्येसाठी दोन लाख रुपये आगाऊ दिले होते. माहितीनुसार बँक मॅनेजरचे ऐश्वर्या आणि तिच्या आई या दोघींसोबत प्रेमसंबंध होते. तिरुमल रावचे लग्न आठ वर्षापूर्वी झाले होते, परंतु त्याला मूळबा मूलबाळ नाही. यापूर्वी तिरुमल रावला आपल्या पत्नीला मारून टाकायचे होते, पण त्याने तसे केले नाही. ऐश्वर्याचा पती तेजेश्वर तेलंगणातील गडवाल येथे भूमी सर्वेक्षक होता. त्याचा मृतदेह कुरुनुल जिल्ह्यातील पायनम येथे सापडला. तेजेश्वर सतरा जून रोजी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. एकवीस जून रोजी त्याचा मोबाईल फोनचे लोकेशन ट्रेस करून त्याचा मृतदेह शोधण्यात आला. पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजमध्ये कळाले की तेजेश्वर कारमधून कुरुनुलला गेला होता. मारेकरी त्याला आपल्यासोबत कुरुनुलला घेऊन गेले होते. तिथे जमिनीचं सर्वेक्षण करायचं आहे असं त्यांनी तेजेश्वरला सांगितलं होतं. तेजेश्वरच्या हत्येनं कुटुंबाला ऐश्वर्यावर हत्येचा संशय आला, कारण त्यांनी तिच्या प्रेमसंबंधाच्या अफवा ऐकली होती.